श्री गणेश उत्सव 2025च्या अनुषंगानं दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 ते 12 वाजेच्या दरम्यान नाशिक रोड पोलीस स्टेशन, उपनगर पोलीस स्टेशन हद्दीतील संवेदनशील भागांमध्ये रूट मार्च घेण्यात आला. सदर रूट मार्चचं नेतृत्व पोलीस उपायुक्त किशोर काळे, परिमंडळ 2 नाशिक शहर, तसंच सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, नाशिक रोड विभाग यांनी केलं. आरपीएफचे असिस्टंट कमांडंट पवन कुमार तसंच असिस्टंट कमांडंट विशालसह त्यांचे 70 जवान, नाशिक रोड उपनगर तसंच देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे 20 अधिकारी तसंच 150 अंमलदार, प्रो PSI 30, SRPFचे दोन कंपनी, होमगार्ड 100, ट्रॅफिकचे एक अधिकारी तसंच पाच अंमलदार हजर होते. रूट मार्च मार्ग नाशिक रोड पोलीस स्टेशन, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सुभाष रोड मार्गे सत्कार पॉईंट, महात्मा गांधी पुतळा, देवळाली गाव, मोहम्मदिया चौक, देवळाली गाव, गाडेकर मैदान मार्गे सुराणा हॉस्पिटल, आर्टिलरी सेंटर रोड मार्गे दुर्गादेवी मंदिर, बिटको चौक मार्गे नाशिक रोड पोलीस स्टेशन पावेतो काढण्यात आला. रूट मार्चमध्ये 10 मोठी वाहनं, पाच छोटी वाहनं, एक वज्र वाहन तसंच पाच मोटरसायकली असे सहभागी झाले होते. तसंच बँड पथक देखील उपस्थित होतं. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.